जोडे एक लाख चाळीस हजार सांगतायत चार दात आहे दा ना मामा चार दात एक लाख चाळीस हजार वय काय त्यांचं वयस वयस चार वर्ष चार दाती, चार दाती, आहेत नाव हे सर हां सिद्धराय गाव पारनळी तालुक्यातनी जिल्हा बिळ मोबाईल नंबर एट झिरो डबल, डबल एट टू फोर, टू फोर? फोर? वन फोर फाईव्ह एट पुन्हा एकदा सांगा एट झिरो डबल एट टू फोर फोर वन फोर फायव्ह एट उठवत का त्याला मालक एक लाख चाळीस हजाराला सांगतात हे शेती कामासाठी उपयुक्त बैल चार दात आहेत

कन्नड काही जमत नाही मामा आता युट्यूब वाले ठरवतील की खच्चे आहेत का तो पलीकडचा दिसतोय हा खच्चे नाही <उल्ण। उल्ण। उल्ण>। बड़ाव बैल शेती उपयुक्त ही एक दुसरी जोड आहे मराठी शाळेला लागून हे बैल आहेत मग किंमत काय सांगता या जोडीची दीड लाख रुपये ना। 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 नाव सांगे की किती दात आहेत बैल दात सहा दात सहा दात लावलेत वय काय दोन्हीच वय काय आहे हा

गाव पारसळी पारसनाळी तालुका जिल्हा बेळगाव मोबाईल नंबर मोबाईल नंबर जाय वन एट वन झिरो फाईव्ह झिरो फाईव्ह एट वन एट वन सेवन एट सेवन एट